म्हणजे ना कोणतं बाहेर ते तीन अक्षर
काय येले ओढणीले ऐ पंधरा
गेलं. हे कोणचं पण घे. इथलं एवढं बारीक नाव का?
ऐ गडी हो, नेलपेंट कोण लावली आहे?
बारीक काय?
ओढणी नेलपेंट कोण लावली?
मला नाही.
सगळ्यात पहिले त्याच कसं म्हटलं, मला नाही माहीत. म्हणजे कलाकार त्यानेच आहे.
हो, तर पण हे इथलं बारीक थोडी ना मागलं मी काय म्हटलं, आता आता मागलं इंग्लिश नाही जाय मग राहू दे.
मला शपथ घाला, मलाच पहिले मारणार.
मग मी तुला खतरनाक सांगेन.
हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते.
मोठ्या याच्यात आहे ना आता एवढ्या इंग्लिश.
हाय, कोण आलं रे बाप हो, लाईव्ह कोण आलं? नमस्कार नमस्कार नमस्कार, बोला कोण आलं लाईव्हले सांगा लवकर कमेंट करून ना.
मग इंग्लिश मतलब आहे ना ते नाही इंग्लिश मतलब नाही इंग्लिश मतलब असं नाही पाहिजे. एवढं मोठ्या याच्यात पाहिजे ना, मी तुझं मोठ्या याच्यात पाहिजे नाही इंग्लिश म्हटलं
हम नाही विचारली मी.
एवढ्याशा याच्यातलं आहे ना.
आपण असंच मस्त आहे की नाही? असं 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 झालं झालं, नो टेन्शन. ओके, चला बोला, झालं की नाही जेवण खान?
सगळं याच्यात काय ते सांग, एवढं ब्लॉकमध्ये आहे का?
सांगा सांगा, जल्दी सांगा, जल्दी जल्दी सांगो सांगो.
मी ना काय सांगितलं, हे एवढं मोठं नाव त्याच्यात आहे. मी जर हां, कशात आहे? कशात आहे?
त्या पप्पाला मी म्हटलं होतं डोक्याची गोळी आणजा म्हटलं मले. हाय विशाल इंगळे, हाय हाय बोला. रोशनी हो, रोशनी, मैं रोशनी.
पोलीस आता तू
रोशनी चांद से होती है, सितारों से नहीं, है कि नहीं? वैसी मैं ही रोशनी हूँ. सांगो तुम किधर से आए हो लाइव में?
<laughs>
हो विशाल दादा इंगळे, तुम्ही इंगळे, मी इंगळे.
करणारे
विशाल इंगळे आणि मी रोशनी इंगळे.
एवढे करणारे
बोला भाऊ, कुठून आले लाईव्ह मध्ये सांगा. विशाल इंगळे, विशाल विशाल इंगळे. मला असं वाटते तुम्ही नाव सांगा आधी, तुमचं नाव तर माहीत आहे यार.
वरूनपासून पाहिलं, वरूनपासून पाहिलं.
काय म्हणत असतं, गावाचं नाव सांगा कमेंट करून. मुकुंद भाई हाय, मुकुंद भाई असं काऊन पाहून राहिले हाय?
दोन काय दोन हे काय
सांगा मुकुंद भाई, बोला, जेवण झालं की नाही?
मग गेलं काय
राम राम मंडळी, राम राम मंडळी.
हे
हा राम राम, हा राम राम. जय शिवराय, जय जिजाऊ, जय भीम, जय लहूजी, राधे राधे सर्वांना.
नाही
आणखी काय आदाब, आणखी काय राहिलं का सांगा. लाईक करून देऊ मग, लाईक करून देऊ मग. हा द्या ना मग, काय लव आताच करणार ना, आताच जरा बरं वाटते.
जेव्हा बायको विचारते आज जेवायला काय बनवायचं, प्रश्नचिन्ह पडते मग तिथं. तर प्रश्न गंभीरपणे घेऊ नका, ती फक्त गंमत म्हणून विचारते. बाकी मेनू अगोदरच ठरवलेला असतो.
हिंदीचं.
हा, तसंच आम्ही पण केलं होतं त्या दिवशी. मी संडेच्या दिवशी कढी बनवली. तुमचे दाजीचे तोंड एक्सप्रेशन असे बदलले होते का नाही की अरे रे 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 रे. सुशी नाही ते कढी एकटी खावा लागते की काय एकटीले. खाली तुमच्या दाजीनं असं घासा परत मला पाय जात, असं घास खाल्ला की मला पाय जात. म्हटलं बापा रे, किती मोठं पाप केलं मी ना, का गुन्हा केला, अपराध केला की काय कढी करून. संजू भाऊ कोण आले? ओ my, काय माहित माय कोण आलं कोण नाही. कोण आहे रे बापा हा माणूस? मी नाही ओळखत माय बाई हा माणूस कोण होय तो. कुठून आला रे दादा तू? ए संजू दादा, कुठून आला रे बापा म्हणले सांग रे बापा कमेंट करून. काय झालं का राजू हो जेवण तुमचं? हो राजू, सध्याच झालं बापा जेवण, मी न केलं. दोडका खाल्ला ना आज? दोडका काय करता, दोडकाच खाल्ला. सकाळी पाहू आता काही असलं नसलं तर. आज दोडका खाऊन घ्या म्हटलं, जाऊ दे तिकडे, कायच करावं, भाजीचं रोजचं टेन्शन आहे. जेवण झालं का? ओ my, oh my, आता झालं जेवण. काय करता, तुमची कुठे वाट पाहायला बसेल पुरती. तुम्ही भजी मागा फक्त बस, आम्हाला खाऊ नका घालू भर भजी, फक्त मागायचं काम करत जा हा. संजू भाऊ, होय की नाही मले सांगा. ताई थोडी हिंदी मराठी बोलत जाय, लय मोठी स्टार होशील बरं. हा, लय मोठी स्टार होते ना मी. ओ हिंदी तर अशी येते मला, इतली खास हिंदी येते ना तुम्हाला काय सांगू. हिंदीचा प्रेट होता मले शाळेतनी. हा, बोलत जाऊ का हिंदी मराठी? आपली हिंदी थोडी अबत आहे राजू, चालते ना? अबत हिंदी चालते ना? पॉशवाली हिंदी पाहिजे सांगा लवकर. हां, मग म्हणायचं नाही की ताई अशी कशी हिंदी बोलली. हिंदी जशी आहे तशी आहे, चालते की नाही सांगत जा.
बारीक आहे का मोठा? दोन्ही
लय फॅन झाला नाही काय? लय फॅन झाला नाही पाहिजे, तुझे एसी झाले पाहिजे सर्व. लय फॅन नाही झाले पाहिजे. अच्छा अच्छा जी, हो हो, ओके जी, thank you thank you जी. हाँ हाँ, मेरे फॅन नहीं होने चाहिए है ना, एसी होने चाहिए. असं असं एसीच्या वरचं आणखी काही नाही आहे ना, फिर चलेगा फिर. कढी संपत्ती नाही अजून फ्रीज, कढी संपली नाही अजून, फ्रीजमध्ये ठेवली काय? हो म्हटलं आता संजू भाऊ येतील म्हटलं, भजाई संग कढी देतो म्हटलं ते थोडी तोंडी लावायले. हा, तोंडी लावायला कढी लय टेस्टी बनवली. बाकी मी ना एवढी टेस्टी कढी बनवली, पण तरी माझ्या नवऱ्याला आवडली नाही. माझा नवरा असा पाय मले.
परत असं पाय म्हटलं, काय होय माय बाई म्हटलं, अशी काऊन पाहून राहिले? पोटात कडी चालली चालली, घास रिकामा नाही, चालला चालला घास, चावणं चालू आहे, पायणं चालू आहे, चावणं चालू आहे, पायणं चालू आहे. खाना म्हटलं, काय झालं म्हणत आज रविवार सारखा रविवार म्हणत आणि रविवार या दिवशी तुनं मले कढी खाऊ घातली. मग मी म्हटलं, तुम्हाला तर म्हटलं होतं मी ना भाजीला काय करू, तुम्ही म्हणत करतोय मनानं काही, मग मी नाही केली मग मनानं कढी, खा मग आता म्हटलं.
पैसे नाहीत ना रे
पाया जात माझ्या तोंडा इकडे कसे तरी वाकस लुकलसलं तोंड करून.
नियमच आहे रे ते.
हिंदी मराठी बोला, त्याची भाजी करा, खाऊ घाला आम्हाला. अच्छा ठीक है रे बाबा, अभी मैं हिंदी मराठी की भाजी बनाती, सब्जी बोले तो सब्जी बनाती, मस्त तड़का देती उसको तावे पे और फटाफट चटकन पटकन तड़का देती, तुमको खाने को देती.
तेवढं सांग पण तेवढं सांगायला लागते काय
काय भाई रे अय झिंगा भाई हो.
हा ना.
गुड काय गुड टाकून बनवा, सोबत शेंगदाणे पण टाका.
नाही अटलो त्या खालच्या लाईनी म्हणजे
गुळ टाकून बनवू असं असं. मुकुंद दादा, गुळ टाकून बनवा, सोबत शेंगदाणे पण द्या. गुळाचं काय काम नाही बुवा, शेंगदाणे जर म्हटलं तर मग थोडं खारखुरक बनवा लागेल ना,
रवी
मस्त बशाचं मग चवदार लागेल. पण ते गुळ टाकून बनवा आणि त्या शेंगदाणे बनवा, काय गुळपट्टी बनवायला लावून राहिली की काय मले? अहो आमच्या इकडं गांधीग्रामची गुळपट्टी एवढी बेस्ट आहे, एवढी बेस्ट आहे, एवढी बेस्ट आहे हो की तुम्हाला काय सांगू, लयच खास लागते गांधीग्रामची, लयच मस्त. आमच्या इकडे नावाची आहे बरं गुळपट्टी. हां, मी जर आली ना काही तर तुमच्या लेकराला गुळपट्टीच घेऊन ये ना, म्हणजे त्याला आठवण राहील आत्याबाई आली ती गुळपट्टीवाली आत्याबाई ऐक नाही. आत्याबाई कडू असली चालते पण गुळपट्टीवाली आत्याबाई तर ओळखते नाही नाही. कढी कढी आमसूलची होती का? मस्त लागतं. नाही बा, आमसूल गिमसूल नव्हता टाकला आपण, आमसूल गिमसूल नव्हता, कढीपत्ता टाकला होता, कढीपत्ता टाकला होता, जिरं टाकलं होतं, मोहरी टाकली होती, मस्त हिरव्या मिरच्या टाकला, सणान पुंगी लागलो <laughs> दाजीले. लाईक करा पटकन सर्वांनी. काय शकत करा कायचं शतक गीतक संजू भाऊ, शतक कायचं काय, लोक भुलले राजू. नवीन गणित आले ना आणि लोक गणित भुलूनच गेले. ते एकाच्या आकड्यापासून 100 लोक भुलले लोक. शतक गीतक काहीच नाही, ते एक्स फॉर झेड आणि झेक्स फॉर फेड तेच चालू आहे. आपल्या वक्ती किती मस्त होतं, आमच्या वक्ती गणित सांगत जात आमची टीचर, भागाकार सांगत जात, गणित सांगत जात, उदाहरण संग्रह सांगत जात, बीजगणित गणित असं मस्त काही काही शिकवत जात, गुणाकार भागाकार वजाबाकी.
बेरीज.
उद्या शाळेत
अहो, एवढं चांगलं शिकवजात मॅडम, एवढं चांगलं शिकवजा, पण मीच ना मी ध्यानातच नाही घेतलं त्या टायमात गणित.
SIT नाव नाही वाचता सांगा.
गणित असं भंकन चंकन असं इकडल्या तिकडे पळत जाय, डोक्याच्या वरूनच जात जाय.
काँग्रेस. काय केलं?
आता असं वाटते, आता हे लेकरं विचारतात ना, X for Z mummy, Z for टमकून ढमकून टमकून.
गेले teacher.
नाही, हे नका सांगू मला.
ते काँग्रेसचे आहे.
मला ते पहिले येत जाय, ते शिकवजात मॅडम, पण लक्ष दिलं नव्हतं ना.
ते
आता हे भलकोणचंच आणलं म्हणता तुम्ही. काय करता आता, जाऊ द्या.
नाही, ते वाला नाही ते काँग्रेस ते वाला
आता कसं लाईक करा पटकन सर्वांनी, शतक करा. हो ना, शतक करा. मला असं वाटतं शतक करायला पाहिजे लोकांना. करता का रे यूट्यूब फॅमिली? आजच्या लाईव्हमध्ये शतक झालंच पाहिजे. आमसूलची कढी हो नाही, आमची आमसूलची कढी नाही केली बापा. गाणे म्हणा कोणचं म्हणून माईक तर पाठवलं, पण गाणं पण लिहून पाठवा ना. हो संजू भाऊ, कॉमेडी विसरले तुम्ही, वाचलं नाही. हो, काय विसरले कॉमेडी? नाही रे बाबा, मैं कुछ भी नहीं विसर गई.
जुना
गुळ टाकून बनवा, सोबत शेंगदाणे पण टाका. बरोबर. आणि त्याच्यानंतर गाणे म्हणा. कॉमेडी नाही,
जुन्यापासून
कॉमेंट विसरले तुम्ही, वाचले. अरे कॉमेंट विसरले नाही रे बाबा, चालू आहे. किती दिवस झाले गाणे ऐकले नाही, गाणं ऐकलं नाही. कोणचं म्हणू सांगा.
कोणत्या
नवीन कांदा आला का? असेल तर पाठवा. नवीन कांदा आला का? असेल तर पाठवा. इकडे एक ट्रक भरून द्या, माझा वाटा. एक ट्रक वाटा पाहिजे का झाले? एक ट्रक वाटा. बरं बरं, कमी नाही झाला. एक ट्रकापेक्षा मला असं वाटते दोन ट्रक घेतले तर पुरते. म्हणजे कसं राहते माहिती आहे का, दोन ट्रक घेतले ना ते फायद्यात राहते. अहो एक माहिती आहे का, एक कांदा जर सडला ना तर एकानं दुसरा, दुसऱ्यानं तिसरा, असं पुढे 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 सडत जातात. एक ट्रक जर खराब झाला तर दुसरा ट्रक जसंच तसं राहील ना, म्हणून म्हटलं. हा, दोन पाठवून देतो ना, दोन.
मी समोर घेतलं तेव्हा आता तो
वावर आहे ना आपलं. हा, वावरात बम कांदे आले, बम पाठवून देतो. नो टेन्शन, टेन्शन घेऊ नका, हल्लीच पाठवून देते. विनोद दादा बोला. शिंदगे भाऊ, ताई काय काय ताई काय छत वर ताटू आहे का? अ मराठीत कमेंट करा ना दादा. मी काय केलं तुमचं गलत की तुम्ही हिंदीत मराठीत कमेंट करून नाही राहिले? सोनू हाय ताई, हाय सोनू दादा, बोला बोला बोला. झालं की नाही जेवण खावण? काय चालू आहे?
चला पुढे पुढे पण कमेंट करत राहा रे यूट्यूब फॅमिली. काय झालं रे आज झोपी गेली की काय सगळी यूट्यूब फॅमिली आपली? हां, आपली सगळी यूट्यूब फॅमिली झोपी गेली की काय? आज कुठे गेले राहिले का सगळे जण?
जर नाही
हाफ डे आहे वाटते आज. अबा आपले लाईव्हले नाही ना गड्या हाफ डे, असं काऊन करून राहिले रे बापू हो.
एवढं.
आपले लाईव्हले काही हाफ डे गिफ्ट आहे, आपल्याला हाफ डेचं काही घेणं देणं नाही ना. हां, आज तर तसं पण किती शनिवार आहे.
आता काय करायचं?
चला कमेंट करत राहा पुढे पण.
काही नाही, म्हणजे मी आता सांगितलं.
अय झोपा रे जरा भर खाल्लं तर झोपत जा जराशे.
तो का म्हणते ती आहे जर ना सांगितलं तर मी तुम्हाला 50 चट्टा मारता.
हा काय
तर मी सांगितलं आता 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 लपू राहिला.
म्हणजे मी ना सांगितलं तर त्या मारुतीला.
मी हने ना, सणासण तुम्हाला दोघायला पण हसता हसता रडवीन मग तुम्हाला. चला करा कमेंट.
नाही,
चंदा
खरंच खरंच तर मारा लागत.
थांब रे बाळा, उठ बाळा, लाईव्ह चालू आहे. बोला ताई, झाले का जेवण? हो ताई, झालं जेवण, आत्ताच झालं. मुलं शाळेतून आले आणि आत्ताच जेवण खाण केलं. तुम्ही सांगा ताई, तुमचं जेवण झालं की नाही? रीता ताई कमेंट करून सांगा. अय थांब ना रे बाळा, थांब ना बघून दादा ये.
हो ना, आता आहे ना तो खरं मारते.
मम्मी तेव्हा याच्या हातात
सांगा ताई, कमेंट करा. चला या यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी या.
तर म्हणजे काय मी ना आता तुला शब्द सांगितलं ते सांगितलं मला
आणि सोनू दादा, सोनू निगम माय फेवरेट सिंगर, बोला
बद्दल आता बद्दल
एक,
कुठून आले लाईव्हले?
म्हणजे मी ना आता सांगितलं त्या मारुतीला का
मी कन्फ्यूज झाली यार लाईव्ह. हां सांगा, गावाचं नाव सांगा आता पहिले इकडं कमेंट करून.
दोन, तीन.
आज शनिवार आहे, सर्व लोक शनी मंदिरात गेले का? हो ताई, मला तसंच वाटू राहिलं, असंच काहीतरी आहे वाटतं ताई. आज शनिवार हाफ डे, सगळे गेले शनी बाप्पाच्या पायाला गेले, शनी महाराजांच्या. एक शनी बाबा प्रसन्न व्हा असे म्हणतात लोक.
हा हा सात झाले ना रे बाबा, याने मारलं पण आता अडवलं.
बाजी आयफोन देतो रे.
चला करा कमेंट करा सगळ्यांनी पटापटा, लवकर लवकर कमेंट करा.
आता भेंडी आहे ना, ते भेंडी कट करतो कापायला मला, नाही तर मग त्या भेंडीने तुला साईज पास्ता खायला.
तर हा यूट्यूब फॅमिली. समीर भाई, जय भीम ताई, जय.
हो मग आले एका भेंडीचं एका भेंडीचं
काय चाललंय ताई? अकोल्याची बाई तू? हो, आपण अकोल्याची बाई.
तुला सांगितलं
जय भीम, जय भीम भाऊ. समीर दादा जय भीम. बोला. काय नाही, आता जेवण खाऊन केलं आणि म्हटलं या, म्हटलं समीर दादा संग बोला थोडा वेळ. तर आता तुमचं तर काही रिकाम पण नाही बापा.
मी ना जेव्हा दुसऱ्या याचं सांगितलं
कुठे गेलते हो समीर दादा? सांगा लवकर कमेंट करून सांगा लवकर. बोला एक, काय बोलू सांगा बरं.
पोस्टर सांगितलं.
दाजी आंबाड्याची भाजी.
चिंता मारायला.
गाणं बोल. बरं, कोणचं गाणं बोलू मुकुंद दादा? कुठे गेले माझे दाजी? दाजी का? अरे समीर दादा आले, दाजी आताच आले घरी, मुलांना घेऊन जेवण केलं आणि थोडंसं काम टाकलं, कारण की रात्री दाजीने नाईट केली, तर रात्री पण 1:30-2 वाजेपर्यंत त्यांनी 2 वाजले होते घरी यायले त्याले. 2 वाजेपर्यंत ॲटो चालवला आणि सकाळीच पोराले शाळेत घेऊन गेले, सकाळची शाळा होती. तर आता म्हणत डोळे दुखून राहिले, खुपून राहिले डोळे म्हणत, तर ते गेले वर आणि अंग टाकून राहिले. म्हटलं आता झोपून राहिले तिथं, मी तर म्हणजे बडबड करून राहिले ना लाईव्हमध्ये, मग डिस्टर्ब होते त्यांना. म्हटलं जा, मुलं आणि ते बसले तिथं, माझा मोठा मुलगा आणि दाजी अंग टाकलं त्यांनी जाऊन. गाणं बोल. दाजी आंबाड्याची भाजी कुठे गेलता? जीवाचे बाजारला गेले. हां, काय काय दाजी आंबाड्याची भाजी कुठे गेलता? जीवाचे बाजारला गेले काय? आंबाड्याची भाजी, आंबाडीची भाजी. बोला एक. हां, एक गाणं बोलू. गाणं लिहून पाठवा ना बाप्पा. तुम्ही पोलीस भाऊंना कंप्लेंट दिली नाही का? नाही ना ताई, काय करता, पोलीस भाऊच नाही आले आज. किती उदा उदा दिवस आहे ताई आंघोळ. किती उदा दिवस आहे? हा, म्हणजे उदा दिवस म्हणजे दादा. ताई मंदा गायकवाड, माझी बहीण तुला खूप लाईक करत आहे आणि तुझ्यासारखी दिसत आहे, एवढी हँडसम. ओ हो, माझ्यासारखी दिसतंय का मंदा गायकवाड? कोण आहेत हो हे? हो दादा, मंदा गायकवाड कोण आहेत सांगा. हे नेलपेंट लावून माझ्या लेकरांनी त्याले. मंदा गायकवाड कोण आहेत सांगा. तुमच्या सख्या बहीण आहेत का? ताई काय छैया छैया गाणं म्हण ना, खूप छान आवाज आहे तुझा.
मजा घेत
<gasps> छैया छैया चल छैया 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 चल छैया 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 छैया. ते का? अरे सरकरा रे सरकरा.
त्याला मजा घेत म्हटलं, तो खरंच काही करू राहिला.
चल इश्क. मला ओळखलं का नाही बा? मी ओळखलं नाही. कोण आहात तुम्ही?
सोनाली चौधरी
अजिबात नाही. लाईक केलं, लाईक. ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. पार्टी आवर. नमस्कार नमस्कार प्रशांत भाऊ, बोला. बेलोशे भाऊ, बोला बोला. कुठं गेलते? नमस्कार.
ते कांदे
अयो,
कांदे.
कोठे होती खूप दिवस? काय कुठं होती खूप दिवस? किती दिवसापासून इथंच आहे आणि इथूनच बोलून राहिले, तुम्हीच नव्हते आले लाईव्हमध्ये. प्रशांत दादा क्रांतिकारी, जय भीम, नमस्कार. हां, जेवलीस का? हां, आत्ताच जेवली. तुम्ही सांगा, तुम्ही जेवले की नाही? सांगा लवकर कमेंट करून.
हातच दुखू राहिला माहिती. 3 दिवस झाले हो, 3-4 दिवसापासून एवढा हात ठणकून राहिला, पूर्ण हात दुखून राहिला. उसण भरली की काय, हातात नसीत चमक निघून राहिली, पूर्ण हात ठणकून राहिला, रात दिवस ठणकून राहिला तो हात एक माझा.
मी लावणार नाही, तो आहे ना.
नाही रोहन, मी येते बाळा, थांबजो. रोहन दादा थांबजो, आली मी. थांबजो रोहन, आली. विसर तू भावाला. हा मग काय करता भाऊ, आता नवाईची दिवाळी काही येते काही जाते, वर्षातून एक ना दोन खेप. हा मग आता विसरणार नाही तर काय, तर भाऊ बहिणीला जर विसरून गेलं तर काय म्हणा आता. जाऊ द्या मग, मले <laughs> ओळखलं नाही तर मी जातो आता. मग काय, मग आता तुम्ही येतच ना रोज रोज लाईव्ह, तर काय करू मग मी, सांगा बरं. आज आले की त्याच्यावर महिनाभर ब्रेक, महिनाभरानं आले की त्याच्यावर 8-15 दिवस ब्रेक, आणि मग आले की म्हणता ओळखलं का मले, सांगा बरं कसं करा आता तुमचं. दुकान काय म्हणत आहे? दुकान काय म्हणेन बाप्पा, काहीच नाही, बंद आहे दुकान, बंद आहे प्रशांत दादा. आणि ताई किती हँडसम दिसत आहे तू आज. हो मी आजच नाही हो, जन्मताचीच हँडसम दिसते. उलची कोती का चिटुकली चटुकली तेव्हापासून हँडसम दिसतो मी. हो सिस्टर, हां बोला बोला प्रशांत दादा. बरं चला जाऊ द्या, ओके बाय बाय. हाय काकू, साऊथ स्टाईलवाली. हां साऊथ स्टाईल आहे का? बोला. हा देव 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 देव, अंजलीवाले देव का पारूवाले देव, सांगू मेकू कोणसी वाले देव? मी साऊथ स्टाईलमध्ये दिसतो का तुम्हाला? कोण्या अँगलने दिसते साऊथ स्टाईल, सांगा बरं, सांगा. आपली टिकली आडवी आहे का? नाही, आपली चंद्रकोर होई. साऊथ स्टाईल वाटते का माझी तुम्हाला, सांगा लवकर. आणि तसं मला साऊथचे डान्स व्हिडिओ खूप आवडतात. डान्स डान्स, हां मला डान्स आवडतात आणि साऊथचे पिक्चर आवडतात लई. आणि फेवरेट हिरो लोक पण माहिती तिकडलेच आहेत म्हणा. वंचित बहुजन आघाडी काय म्हणतात, मले पण सपोर्ट करा की ताई साहेब. हो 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 हो, काही हरकत नाही. वंचित बहुजन आघाडी तुम्हाला माझ्याकडून 100% सपोर्ट. सगळ्यांनी ताईचे व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हां ओके. तू आज खूप छान दिसत आहे असं वै का? बरं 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 बरं. प्रशांत दादा thank you thank you thank you. काय नागपूरवाले देव आहे? हा नागपूरवाले देव. मग का हो नागपूरवाले देव, आता त्यात अंजली नाही न पारो नाही, मग आता हे कोण होय? तुम्ही सांगा बापा, म्हणजे ध्यानात तरी राहीन मला, नाही तर मग मला काही माहीत नाही. आता पारो आणि अंजली ते तर मला माहीत आहे, पण आता ही कडली कोणची होय ते काय मला माहीत नाही. हं?
Bye bye, okay bye bye Prashant दादा, बाय बाय. ओके चला तर बाय बाय, मी पण जाते आता, भेटू आपण संध्याकाळी. हां, मला ना व्हिडिओ बनवायला जायचं आहे बाहेर, त्यासाठी मी आज लवकर चालली लाईव्हमधून. ताई परत विचारतो, मले ओळखलं का व माय? व माय, हो ना व माय, व माय. ताई काहून अशा करून राहिल्या व? हां, ओळखलं ना व माय? ओळखलं नाही का व माय तुम्ही? किती वेळा त्या दिवशी पण आल्या तुम्ही, मले हे केलं, दावत दिली होती की ताई आमंत्रण आहे तुम्हाला, माझ्या घरी चाला, रॉस्टेड जेवण खावण करतो लगे. हां, आणि तुम्हीच आता भुलूनही गेल्या लगे. सांगा तुम्ही त्या दिवशी काय बोलल्या होत्या? लाईव्हमध्ये आल्या होत्या त्यावेळेस म्हटलं होतं का तुम्ही की मी तुम्हाला माझ्या इकडे आज जेवणाची हे आहे, तुम्हाला जेवण माझ्या इकडे करायला लागेल. म्हटलं बरं ठीक आहे. भुलल्या का तुम्ही? तुम्ही ओळखलं की नाही सांगा. सांगा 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 की माझं नाव काय आहे. ताई तुम्ही सांगा. सिद्धार्थ तांड काय म्हणे, हसण्याचा दुष्काळ पडला आहे का तुमच्याकडे? नाही ना, हसण्याचा दुष्काळ नाही पडला आहे माझ्याकडे. माझा हात लय दुखून राहिला, तुम्हाला माहीत आहे ना. नाही तर मीच तर स्वतःहून एवढी हसते आणि एवढी हसवते पण सगळेले. पण काय करू, मेरा ये हाथ है ना, ये 2.5 किलो का हाथ का 2.5 ग्राम का हाथ ये ठनक रहा है, इतना ठनक रहा है कि मुझे हंसने नहीं दे रहा है. ये मेरा हाथ आज पूर्ण हात दुखून राहिला माझा, मानीपासून हा हात दुखून राहिला. आणि हे याच्यामध्ये पण दुखून राहिला, याच्यामध्ये पण दुखून राहिला. आणि त्याचबरोबर मला आता थोड्या वेळानंतर व्हिडिओ शूट करायला पण बाहेर जावं लागते आणि हात माझा लय त्रास देऊन राहिला. तर माझी तब्येत थोडी डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग झाली आज, म्हणून असं झालं ते म्हणून. आणि माहीत आहे का, 3 दिवसापासून दुखून राहिला हो, परवाच्या दिवसपासून दुखून राहिला, पण एवढा असं वाटत आहे नाही. आज लय ठणकून राहिला, लय दुखून राहिला आज, म्हणून अशी तब्येत बरी नाही वाटू राहिली मला, लय हात दुखून राहिला. काय झालं हाताले काय माहीत ना, हातच दुखून राहिला. ते काय म्हणत असतात, उसण भरत नसते का ते, अशी नशीवर नस चढत असते पाठीची, अशी पाठीमध्ये नशीवर नस चढत नसते का, तसं झालं वाटते ते. लय ठणकून राहिला, लय म्हणजे लय, 3 दिवसापासून दुखून राहिला. पण दाजी पण सकाळी 6 वाजताच जातात, 11 वाजता मुलं घ्यायला येतात घरी, परत गेले की ॲटो चालवतात, रात्री पण नाईटले चालवतात ॲटो. मग मी सांगू कोण आले? भांडी तरी घासायला लागतात, कपडे तरी धुवा लागतात, झाडझूड तरी करायला लागते, पोराचा स्वयंपाक तरी करायला लागते, लेकरासाठी जेवण खाण तरी बनवावं लागते. मग ते ते वेळेवर बनवून द्या. ते पोरं शाळेत जातात, दाजी पण कामावर जातात ॲटो घेऊन. मग काय कोणाला सांगू भितायले, म्हणून तरी मग बोलते तुमच्या संग लाईव्हमध्ये. पण आज जास्तच त्रास होऊ राहिला म्हणून काही सुसून नाही राहिलं, काय करू तो, असं झालं ते. आमच्या पनुले उभं करते आता हातावर मी. बाम लावते थोडी, बाम लावून हे करते. पूर्ण करंगळीमध्ये दुखून राहिल्या, असं नसा ठणकून राहिल्याच्या मागलं हात ठणकून राहिला तो. मग सकाळीच पायाळू कडून उतरून घ्यायची उसन. अहो ताई, इथं कॉलनीमध्ये राहतो, इथं कोणी कोणासंग बोलत पण नाही. हो रतिका ताई, इकडे कॉलनीमध्ये राहतो ना, ते शेजाऱ्याचं सरनेम काय ते माहीत नाही, इकडल्या शेजाऱ्याचं सरनेम काय ते माहीत नाही. कोणी कोणाच्या घेण्यात नाही, देण्यात नाही, कात नाही, कात नाही. कोणाच्या घरी येणं नाही, जाणं नाही. तसं म्हणजे मला सवय नाही म्हणा ते घरी पण गावातही पण कोणाच्या घरी जाते जाऊन बसणं का उठणं का काय, ते सवय नव्हती. पण तरी पण इथं पण ओळख नाही, पाळख नाही, काहीच नाही. सगळेजण कॉलनीमध्ये कसं आपापलं करतात, खातात, पितात, ड्युटीवर जातात, नोकऱ्यावर जातात, कामाधंद्याला जातात, असंच आहे. काहीच नाही. कोण पायाळू आणि कोण नाही, आपल्याला काहीच घेणं देणं नाही, काही माहीतच नाही असं आहे नाही, इथं ओळखच नाही तर काय करता. मग आदर्श लाल बाम लाव. हो हो, बाम लावते, बाम लावते आता सध्याच बाम लावते, कारण की एवढा हात ठणकून राहिला, तुम्हाला माहीत आहे ना. नाही तर रतिका ताई, आपला लाईव्ह इथला गुमसुमला सुमसुमला राहत नाही. पण आता कसं माहिती आहे का, मी हा टाईम दिलेला आहे 12 साडेबाराचा, या टायमात यायचं म्हणजे यायचं. मग तो आता हात दुखो, हाताचा बाप दुखो, तरी मी लाईव्हमध्ये आली. पण तो हात लय त्रास देऊन राहिला, दुखून राहिला, भयंकर दुखून राहिला लेकाचा हात, हनाच वाट राहिलं. बरं चला तर बाया, ठीक आहे, ठेवते मी आता फोन. इथंच माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज की जय. चला तर बाय. भेटू आपण पुढच्या लाईव्हमध्ये संध्याकाळी जर लवकर आली, संध्याकाळी जर व्हिडिओ शूट करून जर लवकर आली तर लाईव्हमध्ये येणार, नाही तर उद्या दुपारी 12 वाजता येतेच मी. चला तर बाय.